ओके, नमस्कार, Yuvarajya News Live. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया चालू आहे. तरी सकाळी सकाळी खूप मतदार बांधव इथे येऊन मतदान करण्यास सुरुवात केलेली आहे. तरी शांततेमध्ये हिमायतनगर शहरामध्ये मतदान प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. तरी शांततेमध्ये मतदान सध्यामध्ये चालू आहे. इथे बसलेले सहकार्य मतदान मतदारांना सहकार्य करत आहेत त्यांचे नंबर अ, हुडकून देण्यासाठी. त्यांच्याशी बोलूया, काय प्रक्रिया सुरू आहे. सर, एकंदरीत अ, कशा प्रकारे मतदान प्रक्रिया सुरू आहे?
मतदान सगळं शांततापूर्वक चालू आहे. लोक यायले, कुणाचं नाव वगैरे भेटलं नाही तर आम्ही काढून द्यायले. इथे त्यांना मतदान कार्ड सोबत घेऊन यायले, त्यांच्या आधार कार्ड वगैरे घेऊन यायले.
आतापर्यंत किती मतदान झालं असेल तुम्हाला वाटतं?
जवळपास दीडशे दोनशे मतदान झालं असेल आमच्या बूथवर.
धन्यवाद. तरी सकाळ सकाळच्या वेळी पण दोन पाचशे मतदान झालेले अशी प्रतिक्रिया.